राष्ट्र एकदाच, देश एकदाच. आणि प्रवासाला निघालेल्या प्रवाशानं पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनिया राहती, तैसे असावे संसारी. आपण पक्ष्यासारखा असावं. पक्षी जर खाली उतरला तर चुचीमध्ये एकच ज्वारीचा दाणा घेतो का दोन? एकच घेतो. एका राजानं का दौंडी दिली, कावळा सापडून आणणारला 10,000 रुपये बक्षीस. आंधळ रस्त्यानं गेलं, नदीला आंघोळ करायला गेलं, नदीत आंघोळ केली, उठून उभा राहिलं. आणि नियम असतोय आंघोळ केल्यावर टाळ्या वाजवायचा, सूर्य नमस्कार करायचा. आणि टाळी वाजवाय गेला असं त्याला कावळा सापडला, अचानक सापडला. आंधळ्याला वाटलं बरं झालं, 10,000 रुपये बक्षीस आहे म्हणल्यावर त्याने विचार केला, एकच कावळा मिळाला तर 10,000 आहे, अजून एकदा आपण एक करू. पुन्हा पाण्यात गेलं, पुन्हा बुडी मारली कावळ्यासहित आणि पुन्हा कावळ्याला बगलात धरलं, टाळी वाजवाय गेलं, बगलातलं बी गेलं. आंधळ्याच्या टाळीत कधीतरी कावळा सापडतो, तसं तुम्हाला कधीतरी नरदेह मिळालाय. आता एक लय गोड आहे, लोकांचा असं भास आहे, मला परत जन्म मिळेल. इमानदारीने सांगतो, परत जन्म नाही. का नाही? मागचेच आले नाही तर आपण येणार आहे का? नऊ भी मर गए, 10 भी मर गए, मर गए सहस्त्र 88, 33 कोटी देवता मर गए, पडे काल के फाशी. जपी मर गए, तपी मर गए, संन्यासी, हाकीम, जोगी आणि रोगी, हे सगळे गेले, प्रवासाला जावं लागतं. आणि म्हणून देश वेस नव्हे माझा, सहज फिरत आलोय. एक दिवस खाली बस. मग अशी उठ म्हणलं तर उठली नाही. आणि आता अवघडच आहे. शाळा जाते का तू? मॅडम आहेत का सर आहेत तुम्हाला शिकवाय? मॅडमच आहेत ना? सरकारनं बी लय डोकं लावलं. सरकारनं शाळेत पोषण आहार म्हणून अंडे दिलेत खायला. काय डोकं बरं आमच्या काळात नव्हते, नाही तर आम्ही माळ करीत नसतो. काय मी परवा बघितलं बीडला, ते म्हातारं म्हणत होतं, अंड नाही का दिलं मास्तरानं? म्हणलं शाळेत बी मिळालीत का? काय शाळेत केळं दिले सरकार. काय द्यावा सरकारनं अजून? एक केळ, एक अंड शिजवून. काय डोकं, काय मिळन कवा कोणत्या काळात. अहो पहिलं तुमच्या काळात तर मला वाटतं सुकडी होती ना, होती ना? पिशव्याची पिशवी यायची. आमच्या काळात तांदूळ आलं, तांदूळ पोरायला म्हणून यायचं आणि सगळं खानदान खाचाक. आता बी तीच झालंय, नाव पोराचं ना आईच खात असं अंडे. पोर कवा खाईन मरायला ते. इथून पुढे एक करायचं, सगळ्याला विनंती करतो. काय हवं ते मांसाहार करणं हे किती बी लोक काय मांसाहार करणारा माणूस अमर आहे का हो? तुम्हाला माहिती आहे का, मांसाहारी माणसाची शेवटला बुद्धी भ्रष्ट होती.
थोडी का होईना असं ते चिनचिन करतं. आमच्याकडे एक इंजिनियर साहेब होते, आपल्या तालुक्यातच होते. आणि ती काय करायची माहिती का, आम्ही गेलो त्यांच्याकडं दिंडीची पंगत मागाय. मला म्हणायचे, बाबा हे असं चावत आहे सगळं. मग आम्ही म्हणलं काही नाही म्हणलं, आता मोठा माणूस आहे कशा. <laughs> ती त्याची म्हातारी म्हणायची, ह्यानं लय खाल्लंय लोकांचं, ह्यानं मला बी लय आता हाय का नाही. तर मी आधीला म्हणलं गप मारा की त्याच्या जीवावर खातात ना. नाही नाही म्हणले लय त्रास दिलाय, म्हणले चावू दे याला, चावू दे. म्हणजे हे चिनचिन व्हायची, असे स्पंदन व्हायचे. आणि त्याला वाटायचं. आणि 2.5 लाख रुपये महिना, किती महिना, अख्खा जिल्हा त्याच्या ताब्यात, बीड जिल्हा. म्हणून मागणं मागतो, निंदा म्हणून नाही, नको नको मना गुंतू माया जाळी. आणि माणसं कसे तरी मन गुंतवितेत. तुम्हाला सांगू का, हे कावळा सुद्धा येत नाही कधी कधी, त्रास देते नदीला. आम्ही त्या दिवशी दाव्याला गेलो, कावळाच येईना. मी ब्राह्मणाला म्हणलं कावळा कसं काय ना, ब्राह्मण म्हणलं तुमच्या गाडीतलं रिकामं पाकिट द्या. आमच्या गाडीतलं रिकामं पाकिट दिलं, त्याच्यात 500ची नोट ठेवली आणि खरंच कावळा आला. पण कावळा असा आडमुठ्या मेंदूचा होता, त्यानं पाकिटच घेऊन गेलं, ती पिंड नाही नेला. आणि मी म्हणलं पाकिट कसं काय नेलं, ते म्हणले मेलेलं कीर्तनकार होतं, त्याला जिवंतपणे पाकिट घ्यायची सवय, गेलं पण पाकिट घेऊन गेलं बुवा. काय लोकांना. आणि इथून पुढे एक करायचं, इथून पुढे आता हे सगळ्या दिदी येत, आजीत, आता बऱ्याच आजी तिथं बऱ्याच सास आहेत. आई खरं सांगा बरं, तुम्हाला सुना आंघोळ घालतात का? आजी सुना आंघोळ घालतात का तुम्हाला? आजी हसायला बा. आजी म्हणतील काय अवघड झालंय आता. बरं जाऊ द्या आजी, तुमच्या सुना तुम्हाला आंघोळ कधी घालतील? यांच्याही मनाचा विचार झालाय मेल्यावरच घालतील. आणि माझ्या डोक्यात असे 2-4 सुना आंघोळ घालायला म्हातारीला आल्या ना मेल्यावर, फक्त म्हातारीने डोळे उघडून बघाव, I I एक तरी सून जगल का हो? काय लोकाला लय माणसं अवघड आहेत महाराज. भाऊ वैतागून गेला, मरून गेला भाऊ. बहिणीला काय म्हणायचं भाऊ माहिती आहे, ताई तेवढी सही दे ना. ए ताई अगं सह्या करा तेवढ्या, ऐक ना माही पोरं मला लय वाईट बोलत आहेत, ताई काय कर. बहिणी काय म्हणायचं माहिती, नाही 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 नाही, तो मेवना म्हणलाय थोडा दम काढ. आता मेवण्याचा काही संबंध आहे का आपला? आपल्या बहिणीने मेवण्याचं ऐकावा का भावाचं? आणि ती बहीण काय म्हणायची, तो हा मेवना म्हणलाय जरा थोडं दम काढ, आहे का नाही ताप?
अरे तो मला तुझ्या हातात आहे, कर सही, मला घरातून काढून दिले तुझ्या भाच्यानी. म्हातारी नीट बोलत नाही, मला कर सही. महाराज नाही केली सही बहिणीने. आणि ते म्हातारं वैतागले एक दिवस गेला, ऍक्सिडेंटच झाला गाड्याचा. आणि मग त्याच्या मौतीला आल्या ह्या दोघी चौकात उतरल्या जसं इष्टीतून, काय जीव काढीत पळायच्या आणि काय आरडायच्या मोठ्यानं, आणि मोठ्यानं आरडून म्हणायच्या आता कुठं करू सही. तलाठी ऑफिसाच्या पुढं आल्या, तलाठी म्हणला इथंच कर सही, पुढं नको जाऊ, त्याला कावळा शिवण म्हणलं. माणसं गेल्यावर काय उपयोग आहे? आणि माणसं असंच झालीत महाराज, दम नाही काढत काही नाही. आपल्या माणसाला जपायला काय लागतं तुम्हाला माहित नसेल तर पुरावा आहे का? कर्ण माहिती तुम्हाला सगळ्यांना, पांडवाचा भाऊ येतो. त्या कर्णाची पत्नी, तिचं नाव आहे पद्मावती. कर्ण मारल्या गेला आणि पद्मावतीची आणि द्रौपदीची भेट झाली आणि दोघी एकमेकीला भेटल्या. भेटवीला कोणी माहिती? कुंतीनं. कुंती म्हणजे त्यांची सासू. मग जावा जावा भेटल्या ना, मग द्रौपदी काय म्हणली, मला माफ करा, माझ्यामुळे तुमचा नवरा मेला. ती म्हणली तुला माफ करायसारखं काय आहे, माझ्या नवऱ्यानं तुला वेश्या म्हणली होती म्हणला होता, म्हणून तर ती तुझा अपमान झाला. पण ती म्हणली मला माफ करा, माझ्याकडून चुकून हे झालं. ती म्हणली तसं नाही, तुझा अपमान केल्यामुळे त्याला फळ मिळाले. आणि ते कुणाच्या संगतीत होता तर दुर्योधनाच्या. आणि जे दुष्ट लोकांच्या संगतीत राहतात त्यांचं काय होईल? वाटोळच होईल ना. सज्जनाच्या संगत असल्यावर कल्याणच होईल. आता हे ज्यांचं आज आपण पुण्यस्मरण करायला, मला तर मी यांना इतके वेळेस भेटलो पण मला वाटलं नाही हे इतक्या लांब रहिमतपूरला होते, चर्चा नाही झाली आमची, काही नाही. अरे हे सगळ्यात महत्वाचं आहे, एवढा परिसर परिवार एवढ्या दूर सगळं करून सुद्धा आपल्या इथे यायचं. इथे एक मला वाटतं आमच्या बीडचं कुटुंब आहे बघा, ह्याच रोडला कुठतरी बीड, त्यांची मुलगी इथं ह्याला दिलेली मनोहरपूरला, मोरे काहीतरी आडनाव आहे. त्यांचा एक मुलगा ड्रायव्हर आहे वाटतं आईचा, आपल्याच कळसमध्ये राहतात. मी त्या दिवशी ते गप्पा मारताना ते म्हणले आम्ही तर कळसचे आहेत. मी म्हणलं कळसचे? आणि ते म्हणले आम्ही मूळचे बीडचे आहेत. मी म्हणलं आमचं कळस, मी बी कळसलाच राहतो. ते म्हणले आम्ही बी बीडचेच आहेत. मी म्हणलं माझा एक कळसच झाला बीड कळसमुळं. मग आपल्या गप्पा मारत होतो, ते म्हणले आम्ही बी इथंच राहिलो आणि इथंच सगळं. याचा अर्थ असा आहे, हे जी परिसर आहे, हे जी गाव आहेत, हे विचार श्रीमंत गाव आहेत, दुसऱ्याला त्रास नाही महाराज. हा पक तो ड्रायव्हर सर आहे ना वाटतं काहीतरी एक आहे नक्कीच कधीतरी इथून पुढं जीवन हे सत कधी मिळणार नाही. सगळं मिळेल, तुम्ही लाख कोटी रुपये कमवताल पण शरीर मिळत नाही. आणि शरीर हे नासक आहे, त्याला अभंग आहे, नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ. आणि म्हणून काय करायचं, कधी बी विनंती मनाला विचार केला पाहिजे की माझी परिस्थिती काय, माझं जीवन काय आणि मला कुठं प्रवास करायचा आहे. खरं सांगा, काय हा माणसाच्या जीवनातलं खरं आहे?
शिर्डीचे साईबाबा चन्नापुरीला आलीचे खून आहेत. शिर्डीचे साईबाबा त्या राहत्यातले लोक म्हणतात आजही बाबा इथंच राहिले असते. बघा बरं का, मग यांना कुणी अडवलं होतं का? अडवलं होतं कुणी? आता इथून चन्नापुरीतून जर जात असतील तर बाबा प्रत्येक गावात गेलेत ना भेटत, मग कुणीतरी थांबवलं का? पण लिंबाच्या झाडाखाली बसल्यावर बायजाबाई नावाच्या आईने विचारावं, कोण रे भाऊ तू, कुठून आला, जेवला का? पहिलं बोलणं बायजाबाईंचं झालेलं आहे त्यांच्यासोबत. आणि ती बायजाबाई कोण आहे? गणपत कोते यांची पत्नी आणि तात्याबा कोते यांची आई आहे. कोते परिवारातली ती माऊली त्या बाबांना म्हणती, भाऊ तू जेवला का? आणि तेवढ्या शब्दावर बाबा त्या आईचे चिरंजीव झाले मानलेले. आणि त्या काळापासून बाबावी आई विना जेवले नाहीत आणि आई सुद्धा. तसे बाबा एकदा 15 वर्ष गेले, ते आलेच नाही पुन्हा शिर्डीत. पहिला आले राहिले आणि 15 वर्षे जे गेले ते आलेच नाहीत पुन्हा. कोणत्या तरी एक लग्नाला आले आणि जसे आले तसे त्यांना जाऊ दिले नाही. आणि त्याच बाबांनी ते परिवार मानलेल्या आईचा मानलेले भाऊ ते तात्या कोते नावाचं एक मान त्यांच्या आमच्याकडे मी परवा गेलो होतो, तिथे माझं कीर्तन होतं मंदिरामध्ये. महाराज त्या बाबांनी मानलेल्या भावाचे पंतू कलेक्टर आहेत, दिल्लीला आहे कलेक्टर पोरगा तो, आणि सगळे टॉप काम आहेत. मग मी म्हणतो तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. माणसातला माणूस कळावा. माणसाला सास सासरे कळत नाहीत, ननंद कळत नाही, धीर कळत नाही, जावा कळत नाहीत, माणसं कळत नाहीत. आणि माणसं म्हणतात आम्ही प्रसन्न आहेत. काय उपयोग आहे त्याला? ते तुम्ही ती लिंबाचं झाड कधी जर गेले ना शिर्डीत, त्याचं पान सुद्धा लोक ठेवत नाहीत आता. आणि त्याचं पान कडू लागत नाही, तुरट लागत. ते लॉकडाऊन मध्ये कामाला लागलं ते पान. याचा अर्थ कळला का? आपल्या जीवनामध्ये सुद्धा तोची साधू ओळखावा. एका आईनं पोराला सांगितलं, पप्या जा खडके महाराज आलेत, साखर घेऊन ये. ती कार्ट वाटी हातात घेतली आणि गेलं काकूकडं. काकू, आईनं साखर सांगितली. काकू लय खास होती. काकू म्हणली, अजून काय म्हणली तुझी आई? ते म्हणला, त्या कुत्रीनं नाही दिले ते शेजारच्या म्हशी कोणान म्हणली. त्या आईचे शब्द असा जगल का ती पोरग? आईचे शब्द गोड पाहिजेत, आईचे शब्द संस्कारिक पाहिजेत. तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रामध्ये छत्रपती जन्माला आले नसते तर महिला मंडळ तुमच्या कपाळाला कुंकू नसतं, यांच्या कपाळाला गंध नसता आणि आमच्या वारकऱ्याच्या कपाळाला अष्टगंध नसता. छत्रपती जन्माला आला नसतं तर ह्या पातशाहीमध्ये हिंदूच नसतं. का असतं? नसतं हिंदू. कुठून आणलं असतं हे? म्हणून काशी की कला जाती थी, मथुरा में जन्नत होती थी, अगर एक शिवाजी न होता छत्रपती शिवाजीजी महाराजांच्या याच्यामध्ये काजी हैदर नावाचे न्यायाधीश होते, मोठे मोठे चांगले माणसं होते तिथे. पण नंतर अनाजी पंतासारख्या व्यक्तीचं बिरूड लागलं. काय लागलं? आणि अनाजी पंतासारखे व्यक्ती पण पंथ जरी असले तरी काय उपयोग झाला त्यांचा? आणि जीवनामध्ये कुसंगे नाडीला साधू जैसा. आता बघा तुम्ही आज जेवण केलेलं आहे, अन्नदान आहे एवढं मोठं, खावा का नाही इथं? काही माणसं वर्ष श्राद्धाला येऊन खाती नाही. त्यांना विचारण का? नाही नाही चालत नाही. वर्ष श्राद्धाचं खाल्ल्यावर माणसाला अटॅक येत नाही महाराज. ती म्हणतात, तुम्ही म्हणता हे कोणत्या गाथ्यात आहे? हे माथ्यातलं आहे. आहार हे पूर्ण ब्रह्म आहे, तो कोणत्या वेळेत खाल्लाय. आता इथून सकाळपासून आपण उपाशी आणि आता प्रवचन झालं त्याला जेवायचं नाही, त्यांना विचारण का? नाही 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 मला चालत नाही. अरे ते नाही जमत. सांगा बरं, कोणत्या साबणानं मन धुवून निघन? तुम्हाला माहित नसेल तर इतिहासातला पुरावा आहे का? आई परीट रोज कपडे धुवायचं. आता इथे आहे परीट. परिटाचं काम काय? पुण्यात एक परिटाचा घाट आहे, लय मोठा आहे. ते स्वारगेटून हडपसरला निघलं का त्याच्या बाजूला उजव परीट रोज कपडे धुवायचं. बघा बघा, परिटाचं काम काय? कपड्यातला रोज काय काढायचा? मळ काढायचं, कपडे शुद्ध करायचे आणि द्यायचं. त्याच परिटानं सीतेवर संशय घेतला. परीट काय म्हणलं, मी काय रामासारखा आहे का? 6 महिने रावणाकडे ठुली आणि आता नांदवाय. हे कोण बोललं? परीट बोललं. आता इथं आगच लागन आता. हे काही नाही, पण बाळूमामा माझ्याकडेच येईन उद्या सकाळी. पण तुम्ही सुद्धा सगळ्यांनी आता लय गोड आहे, महिला मंडळ सांगतो, तुम्ही रोज कपडे धुतात का नाही? मग तुम्ही कपड्यातला मळ काढता का नाही? रोज काढता का नाही? आणि मनातला, जोपर्यंत मनातला मळ निघत नाही ना तोपर्यंत कपड्यातला किती मळ काढा, काय उपयोग आहे त्याला? नाही जीवन निर्मळ काय करील साबण? काय करील साबण? जीवनच निर्मळ नाही. आता काही लोकांना बघा तुम्ही, मतदान चालत आहे की नाही? काही लोकांना मतदान महिलांचं चालतं, महिलाच्या हातचं खायला चालतं. आणि आपण म्हणा ना एखादी महिला कीर्तनकार बोलवा, नाही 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 आमच्या गावात कीर्तनकार महिला नको. पण तुला खायला चालत का? आमच्याकडे एक लई मोठा सप्ताह होता, आम्ही गेलो सप्त्याच्या वर्गणी मागाय. आणि वर्गणी मागत असताना काय होतं माहिती, ज्या ज्या भागात गेलो का